हा कामगारांच्या गौरवाचा दिवस आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की जो काम करतो त्यांचा सगळ्यांचा हा गौरव आहे. प्रशासनाचं हृदय म्हणजे महसूल आहे. ज्याप्रमाणे माणसाचं शरीरात सगळ्यात महत्वाचं पार्ट हे हृदय आहे, तसं महसूल सुद्धा आहे या प्रशासनामधल्या मधलं सगळ्यात मोठं हृदय आहे की ज्याच्याशिवाय राज्याचा गाडाच चालू शकत नाही. तुमच्याशिवाय शासनाचे कोणतेही निर्णय जे आहेत ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकत नाही. कुठलाही निर्णय जर आला तर तो अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयात येतो. जी आर आणि सी आर वर आपली दुकान चालती. <laughs> त्यामुळे कुठलाही निर्णय जरी आला तर तो निर्णय आपल्या जिल्हाधिकारी महोदयानंतर आल्यानंतर त्याचं खाली पर्क्युलेशन होते. त्याच्यामुळे आपला तलाठी आहे, कोतवाल आहे, अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, गटप्रवर्तक आहे, आशा वर्कर आहे, हे जे कामाला जेव्हा लावले जातात तर मूळ आपला गाभा महसूलच आहे. कुठलाही वरचा शासनाचा निर्णय आला की आपल्याला हे करायचं आहे तर शंभर टक्के आपल्याला आपण असतो. पूर परिस्थिती असू दे महसूल, जास्त पाऊस पडू दे महसूल, कमी पाऊस पडू दे महसूल, पंचनामा करू दे महसूल, कमी खत मिळतंय महसूल, सरदार खत आलंय महसूल, खताची टंचाई आहे महसूल, म्हणजे कुठेही महसूल नाही आहे. फक्त एकाच गोष्टीची मला कायम खंत असते साहेब की जे निकाल आपण तहसीलदार देतो तेच निकाल फेर तपासणी करता काय येतं हे मला शोकांतिका वाटते. म्हणजे पहिला तहसीलदार झुटा आहे की म्हणजे मी कधी कधी माझा अभ्यास करता, मी पण पंचवीस एक वर्षापासून आमदार आहे, जवळपास दहा वर्ष मी झेडपी पंचायत समिती म्हणजे पायऱ्या पायऱ्याने इकडे आलोय. तुम्हाला असं वाटतं की तहसीलदार निकाल देतात, तोच तहसीलदार पुन्हा फेर तपासणी करायला वापस येतं ते, म्हणजे कसं काय होतंय असं? ते सगळं सुधारलं पाहिजे, ते सुधारलं पाहिजे. ते वरती नाशिकला बसले बोले साहेब कोणी, मला नाव माहीत नव्हतं पण माहीत पडलं, ते लगेच स्टे देतात दोन मिनिटात. अरे भाऊ खालून निकाल प्रॉपर आलेला आहे ना, सेशनची शिक्षा हायकोर्ट देते ना, कसे काय येड्यासारख्या लोकांना फिरवता तुम्ही? म्हणजे मला कोणावर टीका करायची, जो चांगलं आहे ते चांगलं म्हणायचं, आणि ते काय आम्हाला निवडून देत नाही. म्हणजे सांगायचा अर्थ असा, आम्हाला लोक निवडून देतात, आम्ही लोकांच्या करता आलोय, लोकांचे वकील आहे आणि आम्ही लोकांची गोष्ट मांडल्या पाहिजे. जे चांगलं आहे ते मांडतोय, जे वाईट आहे तेही मांडतो. आज एक बाई आली होती, प्रांताने निकाल दिला, कोर्टाने निकाल, कोर्ट तहसीलदारने निकाल दिला, फेर तपासणी करता पुन्हा त्या तहसीलदारला मी फोन लावला. असं मला वाटतं ती तहसीलदार इथे आली असती, मी सूर्यवंशी ना, हा तुम्हाला फोन लावला मी, काय म्हणलं भाऊ हे दुकान कसं काय चालती अशी? म्हणजे निकाल तो म्हणजे एक जीएमएफसी कोर्ट फाशी करते, दुसरं जीएमएफसी कोर्ट पुन्हा फेर तपासणी करते, काय काय गणित आहे? मला समजून सांगा तर एकांतात कलेक्टर साहेब तर बरं होईल. म्हणजे मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये थोडा बदल झाला पाहिजे, कारण की तोच फाटकी धोतरी असलेला माणूस, तीच त्याची थैली, तेच त्याचं जुनाट शर्ट, आणि तोच तो निकाल घेऊन हातात येतो आणि तुम्ही त्याला पुन्हा फेरतपासणी करता पाहता. मनाला विचारा तुमच्या की त्याला किती वेदना होत असतील. मला तरी असं वाटतं की याचाही निश्चितपणाने महसूल दिनाच्या निमित्तानं मला वाटतं की सगळे अधिकारी इथे आहेत, तर माझी जी खंत आहे ती मी मांडण्याचा शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडे महसूलच्या बऱ्याच तक्रारी येत नाही आता. संजय देनाधारचं आता कमिट्या नसल्या तरी आमचे प्रकरण थांबले नाही, याचा अभिमान मला आहे. म्हणजे डायरेक्ट ऑनलाईन प्रकरणं झाली, खटाखट प्रकरणं झाली, ज्यांची व्हायची होती, पात्र होती. आम्हाला असं वाटतं की कमिटी असली तरच होतं संजय भाऊ, पण कमिटी नसताना सुद्धा संजय देनाधारचे प्रकरण आपल्याला या ठिकाणी झाले. आणि हक्कासाठी जो माणूस असतो ना तो महसूलचाच माणूस असतो. बघा, दोनच लोकांवर विश्वास या महाराष्ट्रात आणि देशात लोकांचा, एक ग्रामसेवक आप्पा आणि तलाठी आप्पा. गुलाबरावाला भाऊ म्हणता, गिरीश भाऊ भाऊ म्हणता, संजय भाऊ भाऊ म्हणता, मामाला मामा म्हणता, पण ह्या पदव्या कोणी बनवल्या बघा तुम्ही. आप्पा ही पदवी सांगायचीच गरज नाही. तलाठी म्हणला का आप्पा आणि ग्रामसेवक म्हणला की आप्पा. पूर्ण महाराष्ट्राचं दुकान तुम्ही बॅगेत घेऊन फिरता. म्हणजे एखाद्या तलाट्याला जर आम्ही दुखवलं ना तो शंभर दोनशे मतं फिरून टाकतो आम्ही. ही परिस्थिती आहे. जर तो चांगलं काम करणारा असला तर. आणि एखाद्या तलाट्याची आम्ही बदली केली तर दोन तीनशे मतही वाढतात जर तो चांगलं काम करत नसेल तर. हाय, एखाद्या तलाट्याकरता लोक गावात रही असतं जर तो चांगलं काम करणार असला तर. आणि एखाद्या करता काढावं बियात काढावं, पैसा मागस होतो, उतारावर पैसा मागस होतो, मग अशी आहे. पण मला तरी असं वाटतं की आपला जिल्हा महसूलमध्ये किंवा इतर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि आमच्या लोकप्रतिनिधींमध्ये सुद्धा आपण पाहतो इथे इतर पक्षाचे आमदार येत नाही साहेब, तो एक मोठा फायदा आहे. म्हणजे त्या अधिकाऱ्यांचा, चांगलं काम करणाऱ्यांचाही सत्कार करत असतात. हे बघा, या सरकारामध्येच मोठी ताकद आहे. मी आज हे व्यासपीठावर बोलतोय तर फक्त सरकारामुळे बोलतोय. ज्यावेळेस मी जवळपास दहावीस मध्ये होतो, दहावीमध्ये मी जेमतेम मार्क मला मिळाले होते. एका नाटकाच्या स्पर्धेत मी भाग घेतला आणि नंतर ज्यावेळेस मी पुढे जायला लागलो तर आमच्या सरांनी मला जिल्ह्यावर नेलं, राज्यावर नेलं आणि तिथे जे बक्षिसं मिळत गेले, पहिलं बक्षीस मला मिळालं तर लोकमान्य टिळकांचं भाषणाचं, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सांगणारे लोकमान्य टिळक अजूनही पाठ आहेत. मास्तरनी पाठ केलं होतं ना ते. त्यामुळे ते बक्षीस जे मिळालं त्याच्यानंतर मला वाटायला लागलं की यस, आपण चांगलं बोलू शकतो, चांगलं व्यासपीठावर जाऊ शकतो, चांगलं हे करू शकतो. आणि आमच्या धंद्यात ते चालते, बरोबर आहे की नाही? म्हणजे गिरीश भाऊ कसं बोलतात टीव्हीवर पाहताय आपण सध्या, म्हणजे आजचे हिरो ते ते पिक्चर मधले चेहऱ्याने पण हिरो ते तसे, आमच्यासारखे नाही तुम्ही काळे बेंद्रे दाढी वगैरे, तो विषय सोडा. पण सध्या तुमचंच चाललंय दुकान, ते आम्ही लांबूनच पाहतो, बरं चाललंय ते चाललंय. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की निश्चितपणाने ते हे खेळीमेळीतच भाषणे झाली पाहिजे, खेळीमेळीतच कार्यक्रम झाला तर कधी सारखे बसले म्हणजे श्रद्धांजली अर्पण केल्यासारखे कोणी बसायला नको ना. म्हणजे सांगायचा अर्थ असा की या माध्यमातून जे बक्षिसं त्या काळामध्ये मिळाले त्याच्या भरोशावरच आपण राजकारणामध्ये सक्सेस होऊ शकलो. आणि काही गुण कमी असले तरी राजकारणामध्ये जे गुण लागतात त्या काळामध्ये ते फायद्याचे मला पडले, कारण की आम्ही अपोजिशनमध्ये आयुष्य घातलं, जवळपास सत्तर टक्के आयुष्य तर अपोजिशनमध्ये घातलं. मोर्चे काढणे, शिंगाडा मोर्चा काढणे, गाड्या अडवणे, गाड्या तोडणे हा धंदा होता आमचा. आता जेमतेम आलो ते यांच्या पार्टनरशिपमध्ये, हे बी कुठे गुवाहाटी घेऊन जाता, कुठे घेऊन जाता, काय करता. हा, ठीक आहे, हा मसूरचा विषय नाही आहे, विनाकारण गैरसमज करू नका. पण आजच्या या दिवसात मी आपलं तर खूप खूप अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.